बापरे, डेंजरस आहे.
हो, उलट आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. So another day, another family adventure. आम्ही सगळेजण आवरून आता बाहेर आलेलो आहोत आणि आठ जण आहे, तर दोन गाड्या घेऊन आलेलो आहोत. आणि आज आमचा एवढा रस्ता चुकला, त्यानंतर मध्ये खूप जास्त ट्रॅफिक लागली, एका ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला, सो पोलीस होते, मॅरेथॉन चालू होती, सो खूप जास्त काय काय गोष्टी झाल्या. आम्ही गाडीमध्ये ऑलमोस्ट तीस मिनटं ते चाळीस मिनटं होतो आणि अम, त्याच्यानंतर फायनली इथे येऊन पोहोचलो. आणि दोन गाड्या असल्यामुळं आम्ही असं ते कॉर्डिनेट करतो की सोबत जाऊ, सोबत राहू. So it was an adventure, पण फायनली इथे येऊन पोहोचलेलो आहे. आणि आज आम्ही आलेलो आहोत सी वर्ल्डमध्ये, कारण की अ, कुणी सी वर्ल्ड बघितलेलं नव्हतं, फक्त मी आणि चेतननी सी वर्ल्ड बघितलं आहे, सियानानी बघितलेलं आहे, पण शौर्यनी सुद्धा सी वर्ल्ड बघितलेलं नाही आहे. सो म्हटलं की आपण आज सगळेच जाऊया सी वर्ल्ड बघायला. नाही तर जनरली आता जे सॅन डिएगो झू वगैरे आहे तर ते अ, पूनमताई आणि आयुष दोघंच जाऊन बघून आले होते, कारण की आई पप्पांना त्याच्यात एवढा इंटरेस्ट नव्हता, त्यामुळे ते दोघं जाऊन बघून आलेले. पण सी वर्ल्ड असं आहे की इथे भरपूर सारे शोज वगैरे आहेत. अ, तर आम्ही सगळेच जण आज एकत्र आलेलो आहोत आणि आता एंट्रन्सच्या इथे पोहोचतोच आहे. गाडी पार्क केली जस्ट आणि इथे आहे fam jam, all fam jam. Say hi, say hi.
मी पण आहे.
चेतन. आणि ऑनलाईन तिकीट्स वगैरे सगळं काढलेलं आहे. सो इथे काही लाईनमध्ये वगैरे थांबावं नाही लागणार. सी वर्ल्डचा एंट्रन्स कसा आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करते.
And there's strollers on the side, and you'll walk through.
Okay. So actual जो सी वर्ल्डचा एंट्रन्स आहे तो असा आहे.
Ayush, what you expect from Sea World?
Fun experience.
Fun experience. तू? प्रत्येकाने Rides.
Rides.
पप्पा, तुम्हाला काय एक्सपेक्टेशन सी वर्ल्ड कडनं?
मुलांना सांभाळणं.
How it is different from Singapore?
Okay. आई, तुम्हाला?
मुलांना सांभाळत.
<laughs> तर बघूया आता कुणा कुणाचे एक्सपेक्टेशन मीट होतात ते. आणि शौर्य इथे बसलाय. तर इथे छोटा फिश टँक आहे.
Five minutes until the Orca show. This is the five minute warning. The Orca show starts in five minutes.
Siana आणि Shaurya. Shaurya, touch the fishy. Really? It's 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 okay.
डोळे दिसतायत ते काळे काळे काय आहे ते?
Let's go.
श्वास कुठून घेतात, काय कमाल आहे.
काय दिसतंय इथे?
छोटा जेलीफिश आहे.
आता हात धुवावा लागेल ना.
आहे तिथे वॉश करायला बेसिन दिलेलं आहे.
ओ, हॅव्हिंग फन.
येस.
आतमध्ये आलो आणि पहिल्यांदा आम्हाला दिसलं जेलीफिश, तर तिथे गेलो बघायला, कारण की सियाना शौर्यला बघायचे होते जेलीफिश. तर खूप छान होतं, खूप सुंदर होतं. मी तुमच्याबरोबर तसं शेअर सुद्धा केलं बऱ्यापैकी. खूप व्हरायटी होती, पण सगळं शेअर करत बसले तर video खूप मोठे होणार. सो जे छान छान वाटत होते मोस्टली ते शेअर केले. आणि आता आम्ही आलेलो आहोत हे बघायला, डॉल्फिन शो. तर इथे तुम्हाला सगळीकडे असे बोर्ड लिहिलेले दिसतात. इथे तुम्ही बघू शकता डॉल्फिन ॲडव्हेंचर. तर किती किती वाजता शो आहे डॉल्फिनचा ते लिहिलेलं असतं. तर त्याप्रमाणे तुम्हाला तिथे जाऊन थांबायचं आणि तुम्ही ते शोज जे आहेत ते एन्जॉय करू शकता. सो आम्ही थोडंसं आता लवकर आलोय डॉल्फिन शोसाठी, एक वाजताच्या डॉल्फिन शोला आलोय. आणि पार्क आज रात्री नऊ वाजेपर्यंत ओपन आहे, खूप जास्त वेळ आहे. सो आम्ही म्हणलं की निवांतच करू आणि आई पप्पा सुद्धा इथे आहेत. सो थोडं स्लोलीच आम्ही सगळ्या गोष्टी करतो आणि सगळेजण इथे सावलीमध्ये उभे आहेत आणि आता ते ओपन व्हायची आम्ही वाट बघतोय. सो इथून एंट्रन्स आहे ॲक्च्युली आणि इथे लाईनअपसाठी आता जस्ट हिने दरवाजा उघडलाय हा. आता सगळेजण आत जाऊ शकतो. इथे सियाना चालते पळते आयुष सोबत पुढे. आणि हे सगळं पूर्ण हे वरती सिटिंग एरिया आहे आणि इकडे ऍक्च्युली स्टेज आहे. तर आता मी तुम्हाला दाखवेनच कसं आहे ते, खूप मस्त असतं. आतापर्यंत मी तीन चार वेळा पाहिलंय आणि प्रत्येक वेळेस तेवढंच भारी वाटतं बघायला. हे बघा इथे सगळं पाणी आहे आणि ऍक्च्युली खाली डॉल्फिन्स आहेत.
पाणी कुठल्या चेअरवर आहे बघ.
डॉल्फिन्स
क्रेझी.
या
जिथं पाणी कुठपर्यंत झालंय बघ.
सोक झोनच्या वरती बसा गाईस,
वर बसा एक लेवल.
वर बसा.
तुम्ही मागच्या लाईनला बसा.
भिजलात तर पूर्ण वेळ हे होईल, आपल्याला ओलं फिरावं लागेल.
चालतं चालतं चालतं.
शौर्य रडेल.
ते सोक झोन आहे,
नाही वर बस चेतन.
एवढं नाही तिथपर्यंत नाही जाणार.
पाणी येऊ शकतं इथे.
अरे खूप येतं पाणी.
ठीक आहे.
Let's watch the Let's watch the show with this popcorn. I might actually
See you. <laughs> आम्ही तिघ इथे बसलोय आणि इथे स्टेज आहे, इथे स्टेज आहे असं. आणि हे सगळे असे खाली बसलेत कारण की हा जो आहे तो सोक झोन आहे. म्हणजे फिश म्हणजे डॉल्फिन्स जे आहेत ते पाणी उडवतात आणि सगळं ओलं होतं. सो आम्हाला ओलं नाही व्हायचंय म्हणून आम्ही मागे बसलोय, बाकी सगळेजण पुढे बसतात. ते तर आयुष आणि पूनमताई तर खूप खाली बसले आणि ते पूर्ण ओले होऊ शकतात, पण त्यांना ती मजा एन्जॉय करायची आहे. सो ते बसलेत पुढे.
Wow, she's coming to say a special hello to the Soapstone. It's our California girl, Malibu. तो शो संपला आणि त्यानंतर जो पुढचा शो होता तो ऑर्का शो आहे, म्हणजेच किलर वेल. आणि अ, आम्ही फास्ट फास्ट पळत आलो लिटरली. आणि म्हणजे मी आणि मुलं आणि आयुष आम्ही सगळेजण एकदम फास्ट आलो आणि आई पप्पा आणि चेतन स्लो मागून येत होते. चांगली जागा शोधायची होती. तर इथे बघू शकता आम्ही इथे येऊन थांबलो ऑलरेडी आणि व्हेल्स ऑलरेडी इथे आहेत. अजूनही शो चालू झालेला नाहीये, पण आम्हाला छान जागा मिळालेली आहे. इथे मुलं आहेत आणि अ, घरून सगळं जे खाण्यापिण्याचं आणलेलं होतं ते आता आम्ही शो बघता बघताच आता इथे खाणार आहोत. म्हणजे परत खाण्यासाठी सेपरेट ब्रेक घ्यायला नको. हो ना शौर्य? शौर्य ऑलरेडी पॉपकॉर्न आणलेले आम्ही घरातून, ते तो खातोच आहे. आणि आता पास्ता पण आणलाय, तर चेतन भरवतायत पास्ता मुलांना. आणि इकडे पप्पा फोटो काढतायत, आई बसल्या तिथे, त्यांचं पण खाणं पिणं चालू आहे. तर त्यांना पण इंडियन फूडच लागतं आणि अशा पार्कमध्ये इंडियन फूड एवढं मिळत नाही, त्यामुळे घरूनच डब्बा वगैरे आणलाय. सो आता आम्ही मस्त घरचं होम कुक्ड फूड एन्जॉय करतोय. फक्त थोडंसं गार झालंय, बट that's fine. आणि आता शो बघू. स्टेज केवढं भव्य आहे मी तुमच्याबरोबर आता शेअर करते, खूपच सुंदर आहे. तर हे पूर्ण असं स्टेज आहे आणि हे जे शो असतात ते दिवसातून तीन वेळा असतात. तर ऑर्का शोचे जे टायमिंग्स आहेत ते बाराला एक आहे, दोनला एक आहे दुपारी आणि संध्याकाळी सहाला एक आहे. तर आता आम्ही दोनच्या शो साठी इथे येऊन बसलेलो आहोत आणि किती सुंदर स्टेज बनवलं बघा. आणि मी हे सांगायचं विसरले की पूनमताई आणि आयुष कुठे बसलेत, तर ते एकदम पुढे बसलेत, कारण की पाणी उडल्यावरती त्यांना भिजायचं आहे. सो ते एकदम पुढे बसलेत आणि आम्ही मागे बसलो. शौर्य, कसं झालं पास्ता राजा? चांगला आहे? सियाना पास्ता आवडला?
Um, um.
This behavior is Is a great example of the purpose behind our training. Some behaviors, like the slide out, are visually stunning, but its real purpose was trained to help us monitor our whale's weight.
Time at SeaWorld has brought a newfound passion, love, and respect for these remarkable animals. With love comes responsibility, and it's
Ayush
एवढ्या सेंटरला बसून इथं पाणी उडवलं
आणि आम्ही तिकडे पळून गेलो तर आमच्या अंगावरती उडलं.
हो ना.
मी आणि स-
तुम्ही तुम्ही वाचायला म्हणून तिकडे गेले तरी तुमच्याच अंगावर उडवलं.
तेच ना, पण शौर्यला मजा आली. आयुष गेला आता परत खाली.
नाही येणार आता. आली.
आम्ही आता ह्या रोलर कोस्टर मध्ये बसणार आहे आणि मी खूप जास्त घाबरली आहे, पण आयुष मला म्हणला की चल तू पण मामी, ही रोलर कोस्टर आपण करूया. सो सगळ्यांनीच कन्व्हिन्स केलंय, पण main person is Ayush. So आता मी करणार आहे. बाकी पूनम ताईला काय एवढी भीती वाटत नाही, तिला आवड या आयुषला भीती वाटत नाही, चेतना भीती वाटत नाही, मला एकटीलाच वाटते भीती. सो बघूया आता कसं होतंय ते. केवढी फास्ट आहे.
खूप फास्ट आहे.
आणि प्लस ते अनाउन्समेंट काय करतात, तुम्हाला जर का काही हे होत असेल, ते होत असेल तर तुम्ही बसू नका.
आता सगळे वाहने येत आहेत समोर.
हा मग काय, हा ते तो पाणी.
घर घर होतंय.
आणि तिकडे बघ ना, आतमध्ये अंधार आहे.
अंधार काही इलेक्ट्रिक आहे ना? नाही, सॉरी, मॅन्टा रे आहे ना.
मांडणार आहे.
हा.
Scan. Platform clear.
चालू झालं. त्याच्यामध्ये आपण नाराज.
ठेव ना. आणि आता आलेलो आहे पुढची राईड करण्यासाठी. तर ही राईड आहे, नाव काय आहे राईडचं?
Sky tower.
Sky tower. Sky tower. तर आता एवढे सगळे लोक मावून जातील ह्याच्यामध्ये. आणि ही राईड अशी आहे की जी आई पप्पा पण करू शकतात, सगळेच करू शकतात, मुलं पण करू शकतात. सो म्हणून आम्ही सिलेक्ट केली. आता हे असं वरती जाईल, दिसत पण नाहीये.
दिसत दिसत नाहीये झाडामुळे आता ते.
तेच ना, पण वरून व्ह्यू एकदम छान दिसत,
छान दिसेल सॅन डिएगोचा.
सगळं पार्क दिसतंय पूर्ण.
सी वर्ल्ड सॅन डिएगो सगळं. हा हा उभं राहू शकतो.
नाही,
नाही.
Remain seated at all time.
remains या.
I can see Bonnie too. I can see Bonnie.
ए, तुमची राईड बघा,
हो ना.
हे ही बघ, ही राईड.
तीच राईड आहे आमची मॅन्टाची.
This
ऊ हा ड्रॉप बघ.
आई शपथ.
बापरे, डेंजरस आहे हो.
हो, उलट आहे.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते कसं आहे ते बघ. वाव, पार्किंग लॉट,
नाही बाई,
चल आयुष, करायची का?
नाही, काय काय नाही.
पार्किंग लॉट कसलं
हो ना.
फुल ही पार्किंग. आपली गाडी कुठेतरी इथे उभी आहे.
हो, समुद्रच आहे, समुद्रातच
ओ, कशी आहे रे शोक?
Good.
आहे. याला आवडली बाबा फायनली.
शौर्याला काहीतरी आवडलं आजच्या अख्ख्या दिवसात.
Oh, look!
काय आहे?
Look!
आपण केवढं जवळून पाहिलेलं शौर्य.
ओरकास. इकडे आई पप्पा आणि मनीता इकडे बसलेत. कशी आहे ही राईड? तुम्हाला पण करता आली? व्ह्यू वगैरे मस्त आहे ना एकदम?
ते पण राईड आहे.
हा ते
इकडे आयुष, मनीता आणि शौर्य.
आता खाली जायला स्टार्ट झाली आहे.
हो, खाली जायला चाल.
आता पोटात गोळा येणार.
एवढं फास्ट नाही येत ते.
एवढं फास्ट नाही येते, एवढं
बघ, डॉल्फिन्स उड्या मारतात.
हो, मस्त आहे ना वरतून
हळूहळू जातोय.
मस्त आहे व्ह्यू.
सगळ्या पार्कचा view.
Right. Very nice job, Seymour. Now, they also use those same flippers to propel themselves up and out of the water. Now, last but not least, sea lions are incredibly agile. So, as they're swimming, they can also dodge, duck, and reach top speeds of up to twenty miles an hour. Let's show them your speed, Seymour. Seymour, I don't know how Clyde is gonna do something as wonderful as that.
See you. कसं आहे?
Seated at all times with your hands, arms, legs, and feet down and inside the jet ski at all times.
Hello.
To make your vehicle travel, press down on the black controller in front of you.
हा, बसू? दोघं जण बसायचं.
To lower.
Okay.
खाली वर केलं की खाली वर होतं ते. हे घे, हे लाव. हाय करा.
हाय.
हाय हाय शोगी.
मजा आली का शौर्य?
शौर्य, कशी होती राईड? मजा आली?
मजा आली, खूपच मजा आली वाटत.
चल.
Go ahead and get those ducks. Okay, go ahead. Let's get those. Only four ducks you have to get. हा, इथे. Sienna, think, because they are gonna do the addition of four ducks and then whatever the number comes. What? Wow. तिकडचं कॉर्नर मधलं.
All right, here we go. Here comes your first song.
झालं सियाना, तुझे चार निघाले. Which one do you want? Shaurya, you can select one out of them. This one? We got
Things get used. Paralyzing every pore. Oh, you feel it taking over you. To the center of your core, core. The lies are getting overused. When you are under the weather, getting caught in the storm. Do you remember? I told you if we dance in the blizzard, we are not getting cold. So keep on dancing, baby, baby, baby.
Okay, तर आता आम्ही अ, अजून एक राईड केली आणि त्यामध्ये सियाना एवढी ओली झाली. अ, ती होती शिप ब्रेक नावाची राईड, पण त्याच्यामध्ये camera phone घेऊन जाऊ शकत नव्हतो कारण की ओलं होणार होतं, तर त्यामुळे तिथे दाखवता नाही आलं. पण आता आम्ही फायनल एक शो बघायला आलेलो आहे आणि अ, तो आहे पायरेट्सचा. आणि इकडे बघित बघाल तर पूर्ण चालू झाला शो, पण पूर्ण समुद्रातच आहे हा शो आणि इकडे सगळे बसलेत माग लोक.
In a time of adventure, danger, and treasure, no pirate was feared more than the infamous Captain Blackheart. In the quest for power, no treasure granted it greater than the jewel of the ocean.
आणि आता शो झाल्यावरती थोडासा शो share करीन मी कसा आहे काय, पण आता शो झाल्यावर कसा होता ते शेअर करेन.
This powerful amulet controlled the currents of all life within the Seven Seas. Are ready, and the regal throne is in full bloom.
Siana, hello कर.
It is time to join in as we bid greetings and welcome to all for the annual Mermaid Celebration. Pirates! We are pirates! Oh, yeah. Sarah, my dear, come with us.
You need not worry, Father. I must protect the
On Your Majesty. The treasure! It's ours!
बसलेलो ते बघ, तिथं बसलेलो आपण.
या
एक फोटो काय पीसफुल आहे वरती, खाली
हो ना,
एकदम क्वाएट.
एकदम हे
हो ना, गजगज.
आणि वारं वगैरे कसलं आहे ना, मस्त वाटतं एकदम.
रिलॅक्सिंग झोपून जाईल मी.
आकाश, खाली बोटी वगैरे आहेत,
वरती विमान उडतंय.
इकडे विमान उडतंय छान.
एवढं पिक्चरच की आहे.
हो ना.
ते अजून आले नाही.
पप्पा, एन्जॉय केलं?
मस्त मजा आली.
<laughs>
भरपूर साऱ्या राईड्स केल्या आणि अ, आ- दिवसभरात ज्या ज्या गोष्टी केल्या त्या या एकवीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तर पोस्ट करणं पॉसिबलच नाही आहे, पण माझ्या परीनं जेवढं शक्य होईल तेवढ्या गोष्टी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेल्या आहेत.
अंधार झाला होता. आत्ता वाजले होते साडेआठ आणि आम्ही घरी जाण्यासाठी निघतच होतो. तर आत I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.